बदलापूर शहरात मुली असुरक्षित असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सोळा मे रोजी रात्री दहाच्या सुमारास एक अल्पवयीन मुलगी बदलापूर पूर्वेकडील आपटेवाडी नाक्याहून सरळ आपल्या घराच्या दिशेने जात असताना दोन तरुणांनी या मुलीची छेड काढल्याचा प्रकार घडला आहे. रात्री दहाच्या सुमारास ही घटना घडली. I T I वरून शिक्षण घेऊन घरी येत असताना एका अल्पवयीन मुलीची दोन तरुणांनी छेड काढली. तुझं नाव काय, तुझा इन्स्टा I D काय आहे, तुझा संपर्क क्रमांक काय आहे, असं म्हणत या अल्पवयीन मुलीचा हात पकडण्याचा प्रयत्नही या दोन नराधमांनी केला असल्याचं तेथील प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. या प्रकारानंतर मुलीनं आरडाओरडा केला असता बदलापूर येथील काही सुज्ञ नागरिकांनी या दोन्ही नराधमांना पकडून ठेवला आणि सदर मुलीच्या कुटुंबियांना या संदर्भात माहिती दिली आहे. घटनास्थळी सदर मुलीचा भाऊ आणि बहीण आली असता चांगला चोप या दोन्ही तरुणांना पीडित तरुणीच्या भावानं आणि बहिणीनं दिला. हा चोप देत असताना यामधील मुख्य छेड काढणारा तरुण पळून जाण्यात यशस्वी झाला, तर एका तरुणाला नागरिकांनी पोलिसांच्या ताब्यात दिला. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून योग्य ती कारवाई होत नसल्यामुळे शहरातील नागरिकांनी कायदा हातात घेत या नराधम तरुणांना चांगलाच धडा शिकवला असल्याचं समोर आलं. याआधी सुद्धा शहरातील एका उद्धट रिक्षा चालकाचा एक व्हिडिओ समोर आला होता. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करत अरेरावी करणाऱ्या या रिक्षा चालकाला बदलापूर पूर्व पोलिसांनी फक्त समज देऊन सोडून दिलं होतं. यामागचं कारण होतं ते म्हणजे या तरुणाच्या मागे असलेलं राजकीय पाठबळ. कठोर कारवाई न केल्यामुळे व राजकीय नेत्यांचा पाठिंबा असल्यामुळं शहरातील अनेक चौका चौकावर, नाक्यावर अशी नराधम तरुण मंडळी मुलींची छेड काढतात. अशा तरुणांवर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून कठोर कारवाई होणं आता गरजेचं झालं आहे. या प्रकारावरून तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्की कळवा. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते.
विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.